नमस्कार, मी चेतन बोराडे. मी मागील काही काळामध्ये की आपण हायमॅक्सबद्दलच्या काही बातम्या दाखवल्या होत्या की काय झालं, मेंटेनन्स कोण करणार किंवा याची बिलं आधीच पेड झालेली आहेत, नंतर दु एक बिल दुसऱ्यालाच पेड झालेलं आहे, याबद्दल थोडीशी सविस्तर माहिती घेत असताना इथं ज्यांनी काम केलं की जे सुजित गायक घोडके व बाळासाहेब गायकवाड यांच्याशी संपर्क साधला असता यातील खूप मोठे खुलासे समोर आलेले आहेत. हे जे प अभिजित जाधव आहेत हे जुन्नर नगरपालिकेत कधी आलेत, यांनी जर काम केलेलं आहे जुन्नर इथलं हायमॅक्सचं, तर त्या हायमॅक्सच्या कामामध्ये यांनी किती ठिकाणी पोल बसवलेत, ते पोल कुठं कुठं बसवलेले आहेत, जर यांनी काम केलंच आहे तर यांना ही माहिती हवी आहे, पण यांच्याकडे अशी कोणतीही माहिती उपलब्ध नाही असं समजतंय. तदनंतर हे पोल कुठून खरेदी केले, याचे मशीन्स जे आहेत, रोपवे, हे सर्व काही लॅम्प हे कुठून खरेदी केलेत, याची बिलं कुठे आहेत. दिनांक चार दहा दोन हजार चोवीसच्या जुन्नर नगर परिषद यांनी बालाजी एंटरप्राइजेस यांना दिलेली कामाची की अभिजित पांडुरंग जाधव यांना पुरवठा आदेश मिळाला की जाधव यांनी सब कॉन्ट्रॅक्टर सुजित घोडके व बाळासाहेब गायकवाड यांना सर्व मटेरियल खरू खरेदी करून घ्या व काम करा अशी अनुमती पण दिली. अनुमती दिल्यानंतर त्यांनी कामाला सुरुवात केली. गायकवाडवर हे प्रथम स्वखर्चाने खर्च करत होते, मटेरियल खरेदी केलं, काम करण्यासही सुरुवात केली, येतपर्यंत सगळं काही ठीक होतं. त्यानंतर वर्क ऑर्डर झाल्या, सगळ्या काही गोष्टी बाकीच्या झाल्या, जवळपास काम पूर्ण झाल्यानंतर पहिलं बिल निघालं क एक कोटी अठ्ठावन्न लाख पंच्याण्णव हजार एकशे पंधराच्या पहिलं सगळं बिल निघालं. त्याच्यातलं काही जी एस टी वगैरे क एक कोटी चौतीस लाख अडतीस हजार नऊशे एकोणीस. दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीसला बालाजी एंटरप्राइजला हे नगरपालिकेने हे बिल वर्ग केलं, सर्व जी एस टी वगैरे रॉयल्टी वर्ग कमी करून. मग बाबा याच्यानंतर फिसकटलं काय? आता फिसकटलं काय म्हणजे याच्यात काहीतरी वाद घडला हे बिल पहिलं पेड झाल्यानंतर. या सर्व कामाच्या अगोदी आधी सुजित घोडके व बाळासाहेब गायकवाड यांनी बालाजी एंटरप्राइजेस यांच्या खात्यावर दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी एकोणऐंशी लाख पन्नास हजार व बारा लाख पंचवीस हजार व दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी पस्तीस लाख पंचवीस हजार अशी एकूण एक कोटी सत्तावीस लाख इतकी रक्कम ही त्यांनी अजित अभिजित पांडुरंग जाधव यांच्या खात्यावर महाराष्ट्र शासन कुसुम योजना अंतर्गत सोलर पंप बसवण्यासाठी कामास या कामाच्या याच्यासाठी वर्ग केली. पण सतत सब कॉन्ट्रॅक्टर सुजित घोडके आणि अभिजित पांडुरंग जाधव यांनी छत्रपती राहणार छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सदर कामाचे ॲग्रीमेंट करून देण्यासाठी मागणी केली. पण त्यांनी या ॲग्रीमेंट करण्यासाठी बालाजी एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर जाधव हे नेहमी टाळाटाळ की बाबा पाहू, नंतर करू, काय करू, याच्यात त्यांची टाळाटाळ चालू होती. नंतर एक वर्षाच्या कालावधी उलटल्यानंतर म्हणजेच तेरा एक दोन हजार पंचवीसला सोलर पंपाचे फक्त ॲग्रीमेंट करून दिले, पण कुठल्याही प्रकारचे काम सुरू करण्यास सहकार्य केलेले नाही या जाधव ठेकेदारांनी. त्यानंतर या घोडके यांच्या लक्षात असं आलं की सदर बालाजी एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर अभिजित जाधव हे सोलर पंपाचे काम सुरू करण्यास टाळाटाळ करत आहे. मग त्यांनी घोडके यांनी काय केलं की जे कामापोटी तुम्हाला जी रक्कम दिली होती एक कोटी सत्तावीस लाख ही परत रिटर्न मागितली. आता तिथून हा सगळा वाद सुरू झाला की बाबा ही दिलेली रक्कम रिटर्न मागितली म्हणून. मग आता ही रक्कम त्यांनी मागणी केली तर नेहमी नेहमीप्रमाणे जाधव उडवा उडवीचे उत्तर देऊन त्यांना चाल ढकल करत होते. त्यानंतर मग जुन्नर हायमॅक्सची पोलची दोन बिलं राहिली होती, ती होती एक कोटी अठ्ठावन्न लाख पंच्याण्णव हजार एकशे पंधरा व साठ लाख एकोणतीस हजार एकशे ब्याऐंशी ही घेण्याची वेळ आली. तर वरील पंपाचा गचाळ व्यवहार म्हणजे जो मागं झालेला व्यवहार तो एवढा घाण झालेला आहे हे घोडके यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी त्याची बिलाची रक्कम मागितली की बाबा ही आम्हाला देऊन टाका. तर हा जाधव यांनी यांचं एकदम सुपर माइंडेड डोकं लावलं आणि त्यांना काय केली की बाबा सब कॉन्ट्रॅक्टर हे घोडके व बाळासाहेब गायकवाड यांना असं सुचवलं की तुम्ही स्वतः एक बालाजी एंटरप्राइजेस नावाचं बँक खातं उघडा. म्हणजे हे सुचवणारं कोण? जाधवच. त्यांच्या डोक्यात जी क्रिमिनल ॲक्टिव्हिटी आली त्यांनी त्यांना काय सांगितलं की बाबा तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही ना, तुम्ही माझ्या फर्मच्या नावानेच दुसरं अकाउंट काढा, दुसरं अकाउंट काढा, त्याचा जी एस टी नंबर घ्या व त्या खात्यामध्ये तुम्ही ती रक्कम तुमची जमा करून घ्या. मग सदर रक्कम जम समोरासमोर सांगितलं, यांच्याकडून कुलकर्णी यांनी वारंवार फोन करून सांगितले, जी एस टी सर्टिफिकेट काढून घेतलं, तुमची रक्कम तुम्ही घ्या असं त्यांना सांगण्यात आलं. रक्कम घेतल्यानंतर त्यांनी आपली दिलेली जबान जाधवांनी नेहमीप्रमाणे पलटवली. त्यामध्ये त्यांनी नगर परिषदेला म्हणजे ज्या जुन्नर नगर परिषदेला जाणून बुजून वेठीस धरण्यास सुरुवात केली.
व स्वतः काम न केलेल्या बिलाची मागणी करण्यास सुरुवात केली. नंतर असेही समजलं की सोलर पंपाचे एक लाख एक कोटी सत्तावीस लाख तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जालना याही ठिकाणचे सब कॉन्ट्रॅक्टर यांचे जाधव यांच्याकडे राहिलेले पासष्ट लाख रुपये तसेच भोर नगर परिषदे येथील बाकी असलेले एकोणपन्नास लाख व वीस लाख असे मिळून दोन लाख दोन कोटी सत्तर लाख इतकी रक्कम सब कॉन्ट्रॅक्टर सुजित घोडके यांना हे जे बालाजी एंटरप्राइजेसवाले अभिजित जाधव आहे यांच्याकडून येणे राहिलेली. पण आता अभिजित जाधवांना ही रक्कम द्यायची नाहीये. मग त्याच्यासाठी त्यांनी जे आधी क्रिमिनल माइंड वापरलं की बाबा यांना सांगितलं की ते बिल काढून घ्या, मग आम्ही नगर परिषदेला बोलतो किंवा हे करल, हे यांचं क्रिमिनल ॲक्टिव्हिटीला सुरू केली. मग अभिजित जाधव यांनी काय केलं की रक्कम द्यायला टाळाटाळ चालूच होती की हे दोन कोटी सत्तर लाख रुपये पण नाही, मग बाबा ही मागणी आता थांबवायची कशी घोडकेंची. मग त्यांनी अभिजित जाधवांनी परत एकदा हे केलं की बाबा यांनी जुन्नर नगरपालिकेकडं जाऊन बिल मागितलं की बाबा मला माझं बिल द्या, पण बिल तर ऑलरेडी यांनी आधीच काढून घेतलेलं होतं. मागणी करण्यास सुरुवात केली व तक्रार केली, सदर रक्कम आम्हाला मिळाली नसून ती सब कॉन्ट्रॅक्टर सुजित घोडके व बाळासाहेब गायकवाड यांनी परस्पर केली. म्हणजे हे झालं चोरावर मोर बनणं, की आधीच काहीतरी काढून घ्यायचं, त्याच्यानंतर नगरपालिकेलाही वेठीस धरायचं आणि इकडे, म्हणजे अशीही डोकी आत्ताच्या काळात चालू आहेत. अभिजित जाधव यांनीच नवीन खाते उघडण्याचा सल्ला दिला होता. जाधव हे अतिशय चतुर, दुसऱ्या व्यक्तींना ब्लॅकमेल करण्यात माहीर आहे हे सुजित घोडकेंच्या लक्षात यायला वेळ लागली नाही. त्यांनी याच युक्तीचा वापर करून आपल्या नावावरची वर्क ऑर्डर असल्यामुळे याचा वापर करून न केलेल्या कामाची रक्कम मागण्यास सुरुवात केली. यामध्ये त्यांनी एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचं कुटीर कारस्थान कसं केलं. सब कॉन्ट्रॅक्टर याच्यामुळं दोन कोटी सत्तर लाख रुपये मागणार नाही, बरोबर. नगरपालिका जुन्नर ही रक्कम मागणी करून वेठीस धरता येईल, म्हणजे एकाच दगडात दोन पक्षी. येथे हा विषय थांबला नसून यामध्ये सब कॉन्ट्रॅक्टर सुजित घोडके हे मार्स इन्फ्रा या कंपनीमध्ये डायरेक्टर असताना या मार्स कंपनीमधून बालाजी एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर श्री अभिजित जाधव यांनी पाच कोटी रुपये इतकी रक्कम घेतली दिले होते. यामध्ये चालाकी करून अभिजित जाधव यांनी न केलेल्या अतिरिक्त कामाचेही एक कोटी एकोणीस लक्ष रुपयाचा भ्रष्टाचार केलेला.
एवढेच नव्हे तर इतर माहितीच्या आधारे हा वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येकाला फसवणूक व हेराफेरी यामध्ये बालाजी एंटरप्राइजेसचे अभिजित जाधव हे तरबेज असल्याचे दिसून येते, अशी माहिती ही सुजित घोडकेंनी आम्हाला दिली. याबद्दल आता अभिजित जाधव जर यांनी हे काम केलेलं आहे किंवा त्यांना बिल मिळालेलं नाही, मग ते स्वतः जुन्नर नगरपालिकेत का नाही आले? आजपर्यंत जुन्नर नगरपालिकेमध्ये जेवढे पण हे काम वर्क ऑर्डरपासून जेवढी कामं झाली त्याच्यावर जे लेटर हेड आहेत त्याच्यावरच्या सह्या कोणाच्या आहेत? जे पहिलं बिल निघालेलं आहे जुन्नर नगरपालिकेचं त्याची सही आणि दुसरं बिल मागणीची सही या एकच आहेत का नाही? जर का ह्या वेगळ्या असतील तर शंभर टक्के हे जाधव निर्दोष असतील, पण दोन्ही कागदांवर एकच सह्या आहेत, एकाच्याच सह्या आहेत आणि हँडरायटिंग एक्सपर्टकडून त्या सह्या पण आपण चेक करून घेऊ शकतो. तदनंतर जर का हे हायमॅक्स पोल हे जे वरती लावलेले दिसत आहेत किंवा हा पोल आहे, हे फाउंडेशन आहे, याच्यावर जर का अभिजित जाधव यांनी काम केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तर मग बाबा इथे कोणते लेबर वापरले होते, हे मटेरियल कुठून खरेदी केलेलं आहे, या याची खरेदी किमतीची बिलं कोणाकडे आहेत, ही यांनी आत्ता दाखवावी. ही दाखवल्यानंतर नगरपालिकेच्या समोर सत्य काय येईल. आणि राहिला प्रश्न तर अभिजित जाधव हे सुद्धा यांचं मत देऊ शकतात, त्यांनी पण यावं, त्यांनी त्यांचं मत द्यावं. जनता न्यूज ते पण दाखवण्यास कोणती हरकत घेणार नाही.